Hello friends, welcome back to my channel. तर Kiransewingera तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे जे आहे हे आहे थर्टी चेस्ट साईजचं ब्लाऊज. याची जी कटिंग आहे मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे आणि एक सोबतचे आहे मी तीन ब्लाऊज पीस इथे कट केलेले होते. तर एकाच साईजचे आहे, एकाच कस्टमरचे आहे. तर मी अशा एकाच प पॅटर्नचं असलं की मी एकदाच कटिंग करते. तर त्याचा जो व्हिडिओ आहे तो अपलोड झालेला आहे, तर तो सुद्धा नक्की बघा. आणि आज जे आहे आपण या ब्लाऊजची stitching बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता सर्वात अगोदर जे आहे आपण इथं जो फ्रंट पार्ट आहे तो घेऊन घेतला आणि जसं रेग्युलरली आपण स्टिच करत असतो तसंच इथं स्टिच करून घ्यायचं. तर इथं जे आहे मी पायपिंग करून घे करणार आहे शेवटी, त्याच्यामुळं सरळ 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 बा सगळे जे पार्ट्स आहेत ते मी पटापटा जोडून घेणार अगोदर अस्तरला आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक. आहेत त्या आपण अटॅच करणार आहोत. तर काही काही जणांना काय होतं की जे नवीन असतात त्यांना स्लीव्ज कशा जॉईंट करायच्या हे न न नेमकं एवढं कळत नाही, कारण नवीन असतात तर थोडंसं वेळ लागतो कोणतीही गोष्ट समजायसाठी. तर इथं जे आहे मी आता तेही एक क्लिअर करून घेते की आपल्याला काय करायचं आहे. हा जो पार्ट आहे मी जो ठेवलेला तो सरळ आहे, आपल्या ब्लाऊजचा सरळ पार्ट, आणि याच्यावरती मी अस्तर ठेवलं आहे. आता याच्यावरती जे आहे हाफ इंचाच्या अंतरावर मी एक इथं स्टिच करून घेते सर्वात अगोदर. आता इथे आपली टीप मारली. आता हे जे आहे ना हे फक्त आपल्याला या बाजूला करायचं आणि परत हिच्यावरती एक दाब टीप देऊन घ्यायची. आता ही दाब टीप द्यायची का नाही द्यायची, तर मी तर सांगेल की ही दाब टीप देणं शंभर टक्के अर्जंट आहे. कारण याने काय होतं, आपलं आपण जेव्हा आपलं कपडा जो आहे हा मागच्या बाजूने लोटतो ना तेव्हा सोपं जातं. जर ही टीप मारली नाही तर खूप अवघड जातं. आता तुम्ही त्यातला डिफरन्ससुद्धा एखाद्या वेळेस करून बघायचा, ही टीप न मारता पलटी करून बघायचं तुम्हाला काय वाटतं, आणि जेव्हा ही टीप मारल्यानंतर तुम्ही पलटी करून बघायचं तुम्हाला दोन्हीमधला फरक लगेच समजून जाईल. त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण जर काम परफेक्ट करायचं असेल तर तेवढं मेहनत तर आपल्याला घ्यावीच लागते. आता यानंतर जे आहे मी याच्यावरती सुद्धा एक दाब टीप देऊन घेते.
आता ही जी टापटीप दिली ही पण आपल्याला द्यायची, नवीन जर असाल तर द्यायचीच आणि सळसळ पीस असला तेव्हा द्यायची. आता मला जर इथे ब याला लेस लावायची आहे, जर याला लेस लावायची नसती तर मी ही टीप जी आहे ती मारली नसती, पण मला आता याला लेस लावायची आहे त्याच्यामुळं ती आतमध्ये झाकून जाती. तर आता जी टीप मारली, आता सगळं जे स्लीव्ज आहे ती मी याच्यावरती स्टिच करून घेते कॉर्नरवरती त्याच्या. आता ही जे आहे आपलं पूर्ण इथं अटॅच झालेलं आहे. आता याच्यातच मी जे सांगते की तुम्हाला जर लेस लावायची असली तर ती कशी लावायची. तर आता इथे जे आहे मी एक पूर्ण लेस होती त्यातलं हाफ इथे करून घेतलं. तर मी आता या प्रकारे इथे लेस लावणार आहे. अशी काही डिझाईन असली तर ती वरच्या साईडनं आणायची, अशी खालून आणायची नाही, ते एवढं व्यवस्थित दिसायला दिसत नाही. जेव्हा आपण ही जी लेस आहे ही या प्रकारे लावतो तर त्याचा लुक असा वेगळा येतो. तर मी आता जे आहे इथे जी लेस आहे ते सुद्धा इथे लावून घेते. तर इथं पूर्ण आपली लेस पण लावणं झाली. तर आता हे जे आहे एक्स्ट्राचं मी नंतर कट करेन, अगोदर सगळे पार्ट्स जे आहे ते स्टिच करून घेते. आता हे जे अस्तर आहे हे या बाजूने इकडून फोल्ड करून याच्यावरती मी इथे टीप मारून घेते. आता हे पूर्णपणे जे आहे मागच्या बाजूने लोटून आता आपले पूर्ण पार्ट्स स्टिच झाले. आता मी जे ही एक्स्ट्रा कपडा आहे पूर्ण इथं काटून घेणार. तर इथं जे आहे बॅक पार्ट पूर्ण आपला एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो मी कट केला. असंच करत जे आहे मी बाकीचे सुद्धा इथे पार्ट्स इथे कट करून घेते.
अशी व्यवस्थित अंतरावर मार्क करून आपल्याला व्ही शेपमध्ये इथे आयसुद्धा बनवून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा जो असला तो मी इथे कापून घेतला आणि हा जो पार्ट आहे आपला एका साईडचा तर हा पार्ट इथे रेडी झाला. तर यानंतर जो आहे याच प्रकारे आपण जो दुसरा पार्ट आहे तो सुद्धा इथे मी रेडी करून घेते. इथं जे आहे दोन्ही पार्ट्स मी इथे रेडी केले. तर आता हे जे आहे एकमेकावरती ठेवून बघायचे, जर कोणताही आपल्याला कमी जास्त वाटत असला तर इथे आपल्याला कट करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा पायपिंग करू त्यावेळेस आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता जे हे मी इथूनसुद्धा एक असं लावून बघते, जर आपला कोणताही पार्ट कमी जास्त वाटला तर तो कट करायचा. तर व्यवस्थित आहे. आता आपलं हे पूर्ण पार्ट रेडी आहे. आता आपल्याला फक्त द्यायचे आहे बॅक टक्स. तर आता इथे जे आहे मी अर्ध्यामधून फोल्ड करते. आता इथं जे आहे साईज कमी आहे तर त्याच्यामुळे मी फक्त साडेतीन इंच अंतरावरच जे आहे आपले टक्स जे आहेत ते इथे देणार आहे. तर व्यवस्थित असं आता हे जर टक्स दिला तर दुसऱ्या बाजूने तो उलटवून घ्यायचा या प्रकारे. आणि आता इथे टक्स देऊन द्यायचे. यानंतर जे आहे आपल्याला आता इथे आता हा बॅक पार्ट घेऊन जो आपला आता इथे डीप नेक आहे म्हणून इथे मी हाफ इंचाचा इथं कट देणार. तर हे जे आहे मी नेहमी stitching च्या वेळेस देते. stitching च्या वेळेस दिल्यानंतर आपला कोणताही कपडा स्ट्रेच होत नाही आणि एकदम जोडायला व्यवस्थित जातं. आणि हाफ इंच आपण गळ्याच्या याच्यासाठी देतो की गळ्याला जे शोल्डर आहे ते उतरलं नाही पाहिजे. तर मी याच स्टेजला जे आहे हे कट करत असते, कटिंगच्या वेळेस ते कट करत नसते.
तर आता जे आहे माझ्या दोन्हीही शोल्डर जॉईंट झाले. आता इथे हा जे आहे मी स्लीव्हजसुद्धा जॉईंट करून घेते. तर आपल्या स्लीव्ज पूर्ण रेडी होत्या, पण आता आपण जो फ्रंट जो मी आर्महोलचा शेप द्यायचा असतो तो आता मी इथे दे या टाईमला देणार. तर इथं जे आहे आपल्याला या प्रकारे याचा शेप इथे पा देऊन दिला आणि आता हे कट सुद्धा करून घ्यायचं. तर आता जो भाग कट केला तर त्याची स्टिचेस असे उखळलेले असतात, ते आपल्याला इथं परत देऊन द्यायचे. तर आता व्यवस्थित असं आपला फ्रंट पार्ट जिथं आपण आर्महोलचं कट केलं होतं ते व्यवस्थित आपलं समोर आलं पाहिजेत. आणि जेव्हा आपण स्लीव्ज जॉईंट करतो तर त्या टायमाला आपल्याला नेहमी स्लीव्ज ज्या आहेत त्या उलट्या ठेवायच्या आहे आणि जो आपलं खालचं जे असतं ते सरळ असणार आहे. तर आता हे असं ठेवायचं आणि यावरती ज्या स्लीव्ज आहे मी अशा फोल्ड करून घेतल्या आणि त्याचा जो मधला पॉईंट आहे तो काढायचा आणि जिथंही आपले शोल्डर जॉईंट झालेले असतात तिथं व्यवस्थित असं मध्यावरती ठेवायचं आणि स्लीव्ज जॉईंट करून घ्यायच्या. तर आपली ही स्लीव जॉईंट झाली. त्याचप्रकारे दुसरीसुद्धा स्लीव्ज इथे मी जॉईंट करून घेते. आता इथे जे आहे मी दोन्हीही स्लीव्ज जॉईंट करून घेतल्या. आता आपल्याला करायची आहे फिटिंग, तर अंडरग्राऊंड फिटिंग करायची. तर त्याच्यासाठी सर्वात अगोदर मी वरच्या बाजूनं टीप मारून घेणार. तर पाव इंच अंतरावर इथे मी टीप मारून घेते सर्वात अगोदर. आता हे जे आहे आतल्या बाजूने यायचं आणि मी एक ते दोन इथे टिपा देऊन देते. तर आता इथे दोन ते दोन ते तीन टिपा मारल्या. तर आता आपल्याला जी फिटिंग आहे ती इथे करून घ्यायची. तर सर्वात अगोदर आपली जी वेस्ट होती, तर वेस्ट होती आपली चोवीस इंच, तर चार इंचावरती मी इथे एक पॉईंट दिला. त्यानंतर तीस इंचाची आपली चेस्ट होती तर साडेसात इंचावर इथं पॉईंट द्यायचा आणि साडेचार इंचाचं जे आहे आपलं बाहेरची फिटिंग होती ती इथे देऊन घेतली. त्यानंतर इथे जे आहे आपण मुंडा सुद्धा मेजर करून घेऊ. तर साडेसात ते पावणे सात इंचापर्यंत आपला मुंडा आला पाहिजे. तर बरोबर इथं साडेआठ इंचावरती आपला साडेसहा मुंडा येऊन जातो. तर तिथं जे आहे मी इथे टीप मारून घेते. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी या प्रकारे इथे मेजरमेंट घेऊन फिटिंग करून घेते. तर आता स्लीव्स तर इथं जे आहे आपली फिटिंगसुद्धा झाली. तर बघू शकता जॉईंट्स जे आहे आपले व्यवस्थित असे एकमेकांजवळ मिळालेत. तर आता आपण जे आहे आपल्याला करायची आहे आपली पायपिंग. तर याचेसुद्धा जॉईंट्स जे आहे जे मस्त वे वे व्यवस्थित असे आलेले आहे. तर आता पायपिंग करायची. तर पायपिंगसाठी जे आहे मी इथे हा जो शिल्लकचा कपडा आहे त्यानेच जे आहे पायपिंग करून घेते इथे. ही जी पट्टी आहे ती डबल फोल्ड करून आता मी याच्यावरती अटॅच करून घेत आहे.
आता पूर्ण पट्टी लावणं झाली. आता ही जी पट्टी आहे आपल्याला या दुसऱ्या बाजूने अशी करून घ्यायची पूर्ण आणि आता याला थोडंसं गोलाईमध्ये असं करत आपल्याला याच्यावरती स्टिच करून घ्यायची. बघू शकता व्यवस्थित असा आपला हा गोट आणि आतूनसुद्धा फिनिशिंग तेवढी छान आणि बाहेरूनसुद्धा जसा आपल्याला हवा तसा गोट इथे मिळतोय. तर अशाच प्रकारे सगळा गोट जो आहे मी इथे लावून घेते. आता इथे जो आहे आपला गोट तयार आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा आणि फिनिशिंगमध्ये सुद्धा आपलं लागून गेलेलं आहे. तर ब्लाऊज इथं रेडी झालं. तुम्हाला गोट दाखवते मी आता. तर बघू शकता व्यवस्थित असा आपला गोट आणि मागच्या बाजूने सुद्धा एकदम सुंदर. तर या ब्लाऊजची कटिंग आणि stitching तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर आता उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.